कबड्डीच्या सामन्यादरम्यान झालेल्या दुखापतीमुळे घोट्याजवळील स्नायूबंध फाटलेल्या 20 वर्षीय कबड्डीपटूवर यशस्वी उपचार करण्यात आले. पुण्यातील प्रसिद्ध ऑर्थोपेडिक आणि joint replacement surgeon doctor Ashish Arbat आणि त्यांच्या टीमने या रुग्णावर यशस्वी उपचार केले. घोट्याच्या ऊती आणि फाटलेले स्नायूबंध दुरुस्त करण्यासाठी भारतात पहिली कॅडेव्हरिक ॲलोग्राफ्ट प्रक्रिया यशस्वीपणे पार पडली असून लवकरच हा खेळाडू पुन्हा एकदा मैदानावर उतरणार आहे. पुण्यातील प्रसिद्ध ऑर्थोपेडिक आणि joint replacement surgeon doctor Ashish Arbat सांगतात की, तपासणी केल्यावर रुग्णाला झालेल्या दुखापतीमुळे अस्वस्थता, हालचालींवर मर्यादा आणि चालताना त्रास होत असल्याचं दिसून आलं. MRI स्कॅनने डाव्या पायाच्या खालच्या पेरोनियस ब्रॅव्हिस स्नायूमधील स्नायूबंध पूर्णतः फाटल्याचे आढळले. स्नायूमध्ये झीज झाली होती, ज्यासाठी शस्त्रक्रिया करणे गरजेचं होतं. या रुग्णाच्या तीनपैकी दोन स्नायूबंधाचे गंभीर नुकसान झाले होते, त्यामुळे शस्त्रक्रिया आव्हानात्मक होती. पेरोनियल टेंडन्समधील स्नायूबंध फाटल्याने शस्त्रक्रिया जोखमीची होती.
पुण्यात बरेचसे स्पोर्ट्स टीम्स माझ्याकडे इंजरीसाठी येतात आणि आम्ही आज हा जो विषय घेतलेला आहे, इंडियातला पहिला मसल टेंडन ट्रान्सफर. एका 20 वर्षीय खेळाडूला दोन मसल फाटले होते कबड्डी खेळताना. ते मसल रिट्रॅक्ट होऊन वरती गेले होते आणि खेळ पूर्णपणे बंद झाला होता. 3 महिने ते घरी होते आणि ऑप्शन नव्हतं दुसरं काय करायचं. 12 ते 15 इंचाच्या वरती मसल जेव्हा वरती जातो, सर्जिकल ऑप्शनच राहत नाही. मात्र आता इंडियामध्ये हेल्दियम नावाच्या कंपनीद्वारा काही मसल ॲलोग्राफ्ट्स, जसं कार्डियक ॲलोग्राफ्ट आणि कॅडेवरिक ग्राफ्ट्स अवेलेबल झालेले आहेत आणि पहिल्यांदा इंडियामध्ये आम्ही हे मसल दोन ट्रान्सफर केलेले आहेत. सक्सेसफुल सर्जरी झालेली आहे आणि सर्जरीला आता अराउंड 12 हफ्ते झालेत आणि हा sportsman completely back to sports activities आणि ग्राफ्ट हा पूर्णपणे इन्कॉर्पोरेट झाला आहे. त्यासाठी आज आपण इथे पत्रकार परिषद भरली होती की इंडियामध्ये असे कोणी खेळाडू असतील ज्यांना हताश व्हायची वेळ आली आहे because त्यांचे मसल फाटले आहेत, लिगामेंट फाटले आहेत आणि ऑप्शन्स नाही आहेत, त्यांच्यासाठी हा खूप मोठा एक दिलासा आहे की ॲलोग्राफ्ट्स अवेलेबल आहेत. डोनर्समुळे जसे आजकाल हार्ट मिळत आहेत, लिव्हर मिळत आहेत, टेंडन आणि इतर मसलसुद्धा मिळत आहेत आणि आम्हासारख्या सर्जन्सला पण खूप मोठी मोलाचा वाटा आता हाती आलेला आहे आणि त्याचा आम्ही आता उपभोग आणि उपयोग ह्या प्लेयर्सला बॅक टू स्पोर्ट्स आणण्यासाठी करत आहोत.